ह्या खड्ड्यात पाणी नाही कायचं बापू, तसं काय होत नाही.
कोणतं
नाही नाही ह्याच्यात पाणी
ती घालायली तसं बाहेरून यावं म्हणून ती काय ते
एवढं तिथं येणार साहेब पाणी. आता ते लय मोठं बरी गुळी असं नाही आलं नसतं.
अजून गुळी असतात तर का नाही. आणि ही दोन गटुडे टाकलं तर जमल का नाही
दोन गटुड्यांचं काहीच होत नाही ह्याला.
असं?
हे काय बाहेर नुसतं फेकलं, हे काय मध्ये काय तुडील का काय? बोला कसं तारावरून कसं बाहेर निघन सांगायला, तारावरून कसं बाहेर निघन?
आता ह्या थोडी भरती करावं लागणार ते.
मध्ये खड्डा पडला बाप्पा,
तार वर आहे का खाली आहे?
ही भरलं का आणखी भरायचं ना ते म्हणून बरोबर आणून
अजून राहिले थोडं भरायचं. या की इकडे सांगा काय चुकायलंय काय बरोबर हाय.
तिकडे भर,
अहो या जरा, अहो जेवण करा की, मी कुठं नाही म्हणाले, बघून जा की कसं करायला बाप्पू, काय चुकलं हुकलं.
तारावर कसं पाणी आहे खाली?
त्याच्यावर आणखी थोडं हे करावं लागते.
अजून गुळी टाकावं लागते बाप्पा. इथं गुळीमध्ये आली कोण गुळी कमी पडायले. आता आणायचे पण एक दोन दिवस लागतील.
ते तर कळत नाही ना. एक ते आणू पूर्ण पॅक करू.
हम्म
आणि ऐका ना, तुराट्याचं पा पांजरून तुमच्या ते आणले जमल का थोड्या थोड्या एवढं एवढं हे भारा तुराट्या वरी पांजरून टाकायचं. म्हणजे काय होतंय, सोयाबीन हर तुमचं खाली टेकलं ह्याच्यावर कशावर जवळ सगळं खराब होतं बुरशी होऊन. त्याच्यामुळं हात जर राहिलं का हवा येते त्याला.
सांगा सांगा मला काय करू
सांगा की बरोबर आहे का?
हो राय द्या हो.
राय द्यायला तर बोलवले बाप्पाने.
आता राजा पाणी नाही तर काय कसे राजा येणार मग ढेका राजा येणार मग.
हा तिथं थोडं अजून गुळी पाहिजे होतं बापू, पाय दिलेत का ते ते इतक्या रानात मग बसत होतं बघा बरोबर.
बापू एखादा आडू नाही का असा टेकला हे आपलं बांबू बगलेला टाकला आहे का
ह्याकडीची त्याकडीला जरा नाही निघत वारीनं साहेब, कुठलं वारीनं उडायती बघा ना बापू कशी चोपायली ती.
वार
थोडी पण
आहे का
मग झालं का गोळा करायचं बापा?
वडा माग,
अहो माग पण ते कसं वाढ
तुम्ही वडा माग, वडा माग, वडा वडा
की आता काय करा, दुसऱ्या वेळेस कापा.
काय कापायचं?
का आपण कुठे करायचे का अजून?
ही आलेली
बापू इथलं वाडा इथलं काढा म्हणजे वाडा येईल त्यांना.
हा करा तर मागे.
हा तस आता वाडा तंग करा जरा.
बस का? हा बाबा बांबू देतो कुठं हो?
बस. तर तुम्हीच म्हणलं की माग आहे म्हणून.
तरी कोण आहे?
बापू चोपलेस अजून मध्ये जाईल है का नाही? तवर आपलं आता कुठं पावसाळा आहे एवढंच. पावसाळ्याच्या टायमाला काहीतरी करावंच लागणार आहे, चवळ आणावं लागेल.
ही जी आहे का ही लाकडं आलेले बाहेर कट करावं लागतं म्हणजे सवय साप
खुसकून लागायचे बाबा.
साप बस है ना बाबू. ही जी लाकडं बाहेर आली हा
हे लाकडं बाहेर आलेले कट करायचे म्हणते तर
एकदम कड लागत बापू बाहेर येऊ.
नाही नाही होईल, राहू दे की तसं काय होईल.
बरं पसरी करत
तिकडून एक कमी आहे म्हणून ठेवलंय ती, इकडून आहे ना गुळी.
समजलं की?
फेकावं लागते का की सकाळी उघडं केलं का की पुन्हा ऊन पडल्यावर
हो का? ही टाकू वरला खाल्ला का?
वरून फेका ना उडून म्हणून वार कवदानाचं. आडवं एक बांधावं लागन.
हो का? ही एक हो असं येते ही टाकू का? नाही पाठीमागून नाही नाही हो
काल होतं आडवं एक दाव
नाही. हा आडवा आहे बघा.
नाही का?
नाही नाही असं असं आहे वरी तिकडं हा पोट तिकडं पोट.
आबाळ येईल.
चार ठिकाणी बांधलेलं होतं मी वरी, खाली एक ठिकाणी, पाच ठिकाणी बांधलं होतं.
चार ठिकाणी बांधलं होतं का? आता इथंच बांधायचं का? पायाला लागन बघा.
डबल टाका दाव ओढून ते डबल टाका दाव.
आता टाकलेलं दावा डबल टाका. नाही नाही आलं ना इकडं.
घेऊन ये म्हणायचं ना मला ते उगाच डिझेल मध्ये मरणे. खाल्लं भरलं का नाही ते हरभऱ्याचं खाल्लं?
एका ट्रिप झाली ती बी आणून टाकायची किती लगेच.
आपल्या नाही, त्याला त्या बरं मागलं होतं.
अहो हरभऱ्याचं नाही म्हणून सोयाबीनचं इकडं आणून टाका.
ती होय, ते जनावर ते जनावर त्या.
बरं बरं बांधा बांधा लांब ते बांधा जवळ.
<laughs>
दावच येणार तुम्हाला इकडे राहू द्या. हो
तुम्हाला नाही, तुम्हाला नाही,
बरं बरं.
त्या ताराली अडकायली हो. मधून दाव मी म्हणाली होती ना, ही काय इकडून बांधले बाबा, बाहेरून दिसायला.
त्याला सोडलंच नाही की दाद्याने.
सोडलंच नाही, तसंच ओढून काढलं काय की.
म्हणजे ओढून काढलं
दादाला गडबड असती या. आलं बघा जरा जवळ. तीन ठिकाणी बांधायचे काय?
ठिकाणी एवढं लांब नाही तीन ठिकाणी कुठून
पॅकच होते बापू, ही चार ठिकाणी बांधलीस, फाटलेलंच आहे म्हणून समजा. असं चवळ कुठं कुठं फाटलेलं आहे. पावसाळ्याच्या पुढं पुढं पत्र अगर चांगलं चवळ घेऊन आपण हे झाकून घेणार आहोत. पण वारं सुटतंय आणि ही चवळ उडून जाईल म्हणून असं बांधलंय. आणि चार ठिकाणी अशामध्ये दोरे टाकून बांधले बघा.
आलंच मग दोन एक पोत दोन फूट रान निघत असेल. हा, दहा पोते इकडून दहा पोते तिकडून पाच पंचवीस पोते आहे खराब. हा,
पोते पोते आणायचे का? काल तरी पोते मधून टाकाय जमते की.
चालतं पोते त्या जागेवर असे टाकले का तेव्हा चवळ फाटत नाही.
हो,
बापू त्याला काय करतात आता? ते फाटल्या यायला ट्रॅक्टर न फुटायची त्याच्यावर काय झाकतं म्हणलं
काही झाकायची गरज नाही, उगा बारीक आहे. त्याच्यातून किती जात असतंय, उन्हाळा होता सुरुवात, वाळून जाते पुन्हा.
लय मस्त गुळी दाबून जर बसवलं का
तुडविलच नाही ना अजून त्याला. हे काय मध्ये मध्ये असे
आता आता हे हम्म ते लाकड कट करणे कशाने तरी.
शेळीला टाकतलं टाकायचं का बापू थोडं?
हा टाकलं मी टाकलं होतं.
बरोबर
हम्म.
बघा ना त्याला, हा ना त्याला
बापू
वरी चढून खाय बघायले. सुटलाय लय दिवसानं ती, काय आज आलंय का? काय राहत असते कधी?
मला एकदम फाटले ते तुट पोते आपल्यापाशी नाही बापू का? हा
दोन चार असतील म्हणते बापू.
म्हणजे मधले सोडून आहे का नाही वीस तरी आणणार ते फाटले.
हम्म.
बापू मला काय म्हणत
आता एवढा गंध कमी होस तर बापू काढायचंच नाही चावळ.
आपण हे जर आणले तर आपले खताचे पोते नगटी ती चांगलं असेल.
खताच्या पोत्याला घाम येते आहे का ना बापू?
नाही नाही घाम इथे इकडं कडायला काय अडचण नाही.
मग आपल्यापाशी हिरवा कपडा असला तर हिरवाच गुंडाळायचा तसला,
हिरवा कपडा थोडा आहे मग.
मग हीच काढायचा.
हो बापू जमन ते किती कपडा आहे?
ह्याला काय करायचं आता?
एक बगल नसते का?
आपण बसले तू तुकडे.
पुन्हा त्या झाडाला गुंडाळी नव्हती का तेव्हा कापून बसविल ती का किर
झाडाचे निघत तिथं
काढले की झाडाचे.
झाडाचे काढले.